नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी Job update. Mahavitaran मार्फत vidyut sahayak या पदासाठी अखेर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जाहिरात क्रमांक तुम्ही बघू शकता शून्य सहा स्लॅश दोन हजार तेवीस. यासोबतच आणखी तीन जाहिराती ज्या आहे प्रसिद्ध झालेल्या आहे. त्या संदर्भात सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे, तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या विषयाची सविस्तर अशी माहिती. vidyut sahayak या पदाची वेतन गट चारमधील विभागस्तरीय जे आहे पदे त्यांना भरायची आहे. यामध्ये तीन वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी सुरुवातीला ही पदे भरण्यात येणार आहे. यानंतर हा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला तंत्रज्ञ या पदावरती जे आहे सामावून घेतलं जाणार आहे. म्हणजेच एकत्रितपणे जर बघितलं तर रेग्युलरसाठी ही भरती आहे. तर यामध्ये जर जागांची संख्या बघितली मित्रांनो, तर यामध्ये एकूण रिक्त जागा आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस, ज्यामध्ये एस सी कॅटेगरीच्या सहाशे त्र्याहत्तर, एस टी कॅटेगरीसाठी चारशे एक्क्याण्णव, व्ही जे एसाठी दीडशे, एन टी बीसाठी एकशे पंचेचाळीस, एन टी सीसाठी एकशे शहाण्णव, एन टी डी आणि विमाप्रसाठी एकशे आठ एकशे आठ आहे. त्यानंतर ओ बी सीसाठी आठशे पंच्याण्णव, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी पाचशे आणि ओपन कॅटेगरीसाठी सर्वात जास्त दोन हजार एक्क्याऐंशी जागा आहे. अशा प्रकारे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस जागांची ही मेगा भरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो प्रवर्गनिहाय जे आहे सामाजिक आणि समांतर आरक्षण त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे, ज्यामध्ये भरपूर विद्यार्थी विचारत असतात अप्रेंटिस करून काय फायदा आहे, एका वर्षानंतर काय होते, तर त्यांच्यासाठीही ही महत्त्वाची गोष्ट आहे की यामध्ये शिकाऊ उमेदवार म्हणजेच ज्यांची अप्रेंटिस कंप्लीट झाली आहे अशा उमेदवारासाठी पाचशे छत्तीस जागा ज्या आहे या रिक्त ठेवण्यात आलेल्या आहे. म्हणजे दहा टक्के जागा ज्या आहे या शिकाऊ उमेदवारासाठी ज्या आहे या राखीव ठेवण्यात आलेल्या आहे. यामध्ये जी तुमची अप्रेंटिस आहे ही विशिष्ट ठिकाणी कंप्लीट केलेली असली पाहिजे, तर ती कुठल्या ठिकाणची कंप्लीट पाहिजे याविषयीची माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे देणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघणे गरजेचं आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली, एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत तुमची खालीलपैकी शैक्षणिक पात्रता पूर्ण असणे गरजेचं आहे, ज्यामध्ये इयत्ता दहावी पास असले तुम्ही आवश्यक आहे. सोबतच यामध्ये मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून म्हणजेच एन सी व्ही टी मान्यताप्राप्त किंवा यामध्ये दिलेला आहे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून जे आहे तुम्ही इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडमध्ये तुमचा I T I complete असला पाहिजे.
किंवा सेंटर ऑफ एक्सलन्सचा जो आहे व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय परीक्षा मंडळ यांनी दिलेला दोन वर्षाचा डिप्लोमा इलेक्ट्रिशियन किंवा वायरमनचा तुमचा कंप्लीट असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. एकंदरीत बघितलं तर दहावी आणि I T I असणे गरजेचं आहे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या दोन ट्रेडमध्ये. यासाठीची वयोमर्यादा जर बघितली एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे ई डब्ल्यू एस प्रवर्गासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस वयापर्यंत जे आहे ते उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. यामध्ये पॉईंट नंबर तीन पॉईंट आठ महत्त्वाचा आहे. यामध्ये दिलेला आहे तीन मार्च दोन हजार तेवीस अन्वये विहित केलेल्या तरतुदीनुसार कमाल वयोमर्यादेमध्ये म्हणजे जी पण आपली जी वयोमर्यादा आहे पाच वर्षाची त्यामध्ये अतिरिक्त दोन वर्षाची शिथिलता त्यांनी दिलेली आहे. त्यानुसार जे पण शिथिलता तुमची होत असेल त्यामध्ये आणखी दोन वर्षाचा तुम्हाला यामध्ये लाभ घेतला येणार आहे. यामध्ये प्रथम वर्षासाठी पंधरा हजार रुपये तुम्हाला वेतनमान राहील, दुसऱ्या वर्षी सोळा हजार, तिसऱ्या वर्षी सतरा हजार आणि त्यानंतर जो कालावधी आहे हा कंप्लीट झाल्यानंतर पंचवीस हजार आठशे ऐंशी असा पगार तुम्हाला बेसिक पेच्याद्वारे दिला जाईल. या व्यतिरिक्त इतर भत्ते आणि जे पण असते ते तुम्हाला यामध्ये दिलं जाईल. महत्त्वाचे तारखामध्ये जर बघितलं तर मित्रांनो यासाठीची ऑनलाईन अप्लायची जी लिंक आहे ही पुढच्या वर्षी म्हणजे उद्या किंवा परवा किंवा आणखी पुढच्या आठवड्यामध्ये जी आहे येऊ शकते. यामध्ये जी परीक्षा आहे ही फेब्रुवारी किंवा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत घेतली जाऊ शकते अशा प्रकारची माहिती त्यांनी दिलेली आहे. यामध्ये जे आहे इतर तरतुदीविषयी माहिती खाली त्यांनी दिलेली आहे, समांतर आरक्षणाविषयीची, यानंतर महिला समांतर आरक्षणाविषयीची, भूकंपग्रस्त, यानंतर शिकाऊ उमेदवारांकरितांचे समांतर आरक्षण. तर यामध्ये महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण म्हणजेच महावितरण, त्यानंतर महाट्रान्सको आणि जे महाजनको आहे या तीनपैकी कोणत्याही एका ठिकाणी तुम्ही अप्रेंटिस कंप्लीट केली असेल तर तुम्हाला दहा टक्के जे आहे यामध्ये समांतर आरक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. यामध्ये ही अप्रेंटिस जी आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत कंप्लीट झाली पाहिजे, त्या संदर्भाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे अशा प्रकारचं यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. महावितरण, महानिर्मिती, महापारेषण या व्यतिरिक्त जर तुम्ही एखाद्या ठिकाणी अप्रेंटिस केली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला समांतर आरक्षण जे आहे शिकाऊ उमेदवारासाठीचं त्याचा लाभ दिला जाणार नाही अशा प्रकारचं यामध्ये जे आहे ठरवून दिलेलं आहे. यानंतर जे आहे आरक्षणाविषयी अधिक माहिती दिलेली आहे. आता परीक्षा, तर मित्रांनो यामध्ये तुमची जी निवड आहे ही परीक्षेनुसार घेतली जाणार आहे. यामध्ये परीक्षेचं जे पेपर आहे हा मराठी किंवा इंग्रजी अशा दोनही भाषेमध्ये उपलब्ध राहील. तुम्हाला जे सोयीस्कर वाटते त्यामध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकाल. ज्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज जे आहे पन्नास प्रश्न एकशे दहा गुण, त्यानंतर जनरल ॲप्टिट्यूड, रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मराठी भाषा याचे अशा प्रकारचे एकूण प्रश्नांची संख्या आपण जर बघितली तर एकशे तीस प्रश्न राहतील दीडशे गुणासाठी, ज्यासाठी दोन तासाचा टायमिंग राहील. निगेटिव्ह मार्किंगसुद्धा राहणार आहे वन बाय फोरची. यामध्ये जे आहे यामध्ये इतर तपशील त्यांनी दिलेला आहे मित्रांनो. महावितरण कंपनीमध्ये जर तुम्ही बाह्य स्रोताद्वारे कं कंत्राटी कामगार म्हणून काम केलं असेल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला जे तुम्ही अनुभव टाकाल समजा फॉर्म भरताना तर प्रतिवर्षाचा जो अनुभव आहे त्यासाठी दोन गुण तुम्हाला दिले जाईल. अशा प्रकारे जर तुम्ही पाच वर्ष काम केलं असेल महावितरणमध्ये तर दहा अतिरिक्त गुण तुम्हाला तुमच्या अनुभवाच्या आधारे दिलं जाणार आहे. त्या संदर्भात जे पण तुम्ही नोंद कराल त्याची जी नोंद आहे ही अचूक असली पाहिजे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची खोटी माहिती नसली पाहिजे. आणि इतर जे आहे त्यांनी तपशील दिलेला आहे, जसे की दीडशेपैकी जे गुण आहे हे नव्वदमध्ये कन्वर्ट करतील आणि जे अनुभवाचे दहा गुण आहे, समजा तुमच्याकडे अनुभव असेल तर त्याचे दहा गुण तुम्हाला अतिरिक्त गुण म्हणून जे ग्राह्य ठरले जातील आणि अशा प्रकारे शंभर गुणापैकी जे आहे तुमची निवड यादी तयार केली जाईल आणि त्यानुसार जे आहे तुम्हाला यामध्ये स्वीकारलं जाईल. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल. अशा प्रकारे यामध्ये जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क जर बघितलं तर अडीचशे रुपये प्लस जी एस टी यामध्ये सांगितलेली आहे, ज्यामध्ये अठरा टक्के जर जी एस टी असली तर आणखी जे आहे भुर्दंड आपल्याला लागू शकतो. आणि मागासवर्गीय झालं, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अनाथ घटकातील उमेदवारासाठी एकशे पंचवीस रुपये प्लस जी एस टी जे आहे यामध्ये आकारण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुमच्याकडे जे पण आवश्यक ते डॉक्युमेंट्स आहे हे पूर्ण असले पाहिजे. यामध्ये जे पण डॉक्युमेंट नसतील तर ते तुम्ही लवकरात लवकर काढून घ्या. डोमिसाईल झालं, इतर डॉक्युमेंट झाले, कास्ट सर्टिफिकेट याची व्हॅलिडिटी काही कास्ट कॅटेगरीची एंड होत असते तर ती तुमची आहे की नाही चेक करून घ्या, लवकरात लवकर काढून घ्या. मित्रांनो या संदर्भाची जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.